नमस्कार, मी वर्षा सर्वांचं स्वागत करते. आज मी तांदळाच्या पिठाच्या पापड बनवणार आहे बघा. तर तांदळाचं पीठ आपण मोजून अचूक प्रमाणात घेणार आहोत, म्हणजे पाण्याचं सुद्धा आपल्याला अचूक प्रमाण घेता येईल. आणि हे पापड खूप छान डबल टिबल फुलतात, करायला सोपे आहेत. तर तांदळाचं पीठ बघा, या वाटीने मी दोन वाटी एवढं मोजून घेतलं आहे. तुम्ही ग्लास घेऊ शकता किंवा कोणतंही एक भांडं हे पीठ मोजण्यासाठी घेऊ शकता. आणि त्याच भांड्याने आपल्याला पाणीसुद्धा घ्यायचं आहे. आता या दोन वाटी तांदळाच्या पिठासाठी मी या कढईमध्ये अडीच वाटी पाणी उकळायला ठेवणार आहे. तर बघा, हे पाणी आपण उकळायला ठेवून देऊ, झाकण ठेवू म्हणजे पाण्याला लवकर उकळी येईल. हे पीठ मी चाळून घेतलं आहे. पीठ दळून आणायच्या आधी तांदूळ दोन तीन पाण्याने धुवून घेतले, फॅनच्या हवेखाली सुकवले आणि सुकल्याच्या नंतर गिरणीतून असे दळून आणलेले आहेत. बारीक असं पीठ याचं तयार होते. आता पाण्याला उकळी येऊस्तोवर आपण थांबूयात. आता पाण्याला उकळी आले आहे, पाहू शकता. या पाण्यामध्ये आपण अर्धा चमच मीठ टाकणार आहोत. मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक घेऊ शकता, पण वाळवणाच्या पदार्थामध्ये शक्यतोवर कमी मीठ असलं तर चालेल, जास्त झालं तर तो खायला चांगला लागत नाही पदार्थ, म्हणून मिठाचं काळजीपूर्वक प्रमाण घ्यायचं आहे. ह्यामध्ये मी अर्धा चमच एवढ्यासाठी टाकला आहे की मी पापडखारसुद्धा टाकणार आहे. तर आपला हा पापडखार खारट असतो म्हणून मीठ थोडंसं कमी टाकलं आहे. पापडखारसुद्धा मी अर्धा चमच एवढा टाकत आहे. यामधलं पाणी आपण थोडंसं काढून देखील ठेवू शकतो, नंतर लागलं तर आपल्याला टाकायला कामी येतं, पण हे मी अचूक प्रमाण घेतलं आहे. आता हे छान असं मिक्स केल्याच्या नंतर यामध्ये हे तांदळाचं जे पीठ आहे चाळून घेतलेलं ते टाकायचं आणि छान असं हे मिक्स करायचं आहे. या पाण्यामध्ये गॅस मध्यम ठेवायचा आहे. मी इथे राशनचा तांदूळ घेतला आहे बघा, तुम्ही तुमच्या घरात जो तांदूळ असेल तो घेऊ शकता.
आता हे फक्त आपल्याला मिक्स करून घ्यायचं. तुम्ही लाटण्याने देखील हे मिक्स करू शकता. बघा, आपण हे पाण्यात मिक्स केल्याच्या नंतर काय करायचं, झाकून ठेवायचं आहे एक पाच मिनिट साठी. पाच मिनिटासाठी झाकून ठेवल्याने छान याला वाफ बसेल आणि पीठ व्यवस्थित शिजेल. बघा बघा पाच मिनिटं आपण छान अशी वाफ काढून घ्यायची आहे. पीठ मस्त हे वाफून तयार झालं आहे. आता गॅस बंद करते आणि या ताटामध्ये एक हा कॉटनचा कापड घ्यायचं, ओलं करून घ्यायचं आहे आणि हे जे पीठ आहे ते या कॉटनच्या कापडावरती काढून घ्यायचं आहे. गरम गरम असतानाच काढायचं. आता हे पीठ आपण असं मळून घेणार आहोत हाताने. बघा, तर हे ओलं केल्यामुळं काय होते, हे कापड आपल्या हाताला चटके बसत नाहीत. पीठ छान अगदी मऊसूत असं मळता येते आपल्याला. पॉलिथिनमध्ये करू शकता, पण हे पीठ कसं गरम गरम आपण पॉलिथिनमध्ये नाही टाकू शकत ना, त्यामुळे शक्यतोवर कॉटनचंच कापड घ्या आणि पीठ व्यवस्थित मळून घ्या. म्हणजे जे आपण पापड बनवणार आहोत ते खूप छान न तुटता किंवा न चिरता तयार होतील. आणि तुम्ही इथे पाहू शकता ह्या कापडाला हे पीठ अजिबात चिकटत सुद्धा नाही. पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे आपल्याला. बघा, हे पीठ आपण पाच ते सात मिनिटं मस्त असं मळून घेतलं आहे आणि आता या पिठाचे पापड करण्यासाठी तयार झाले आहे. हे पीठ छान असं हे चिकनं पीठ करून घ्यायचं, म्हणजे पापड आपले व्यवस्थित लाटता येतील किंवा आपल्याला बनवता येतील. तर चला आता हे पीठ असंच या कापडामध्ये झाकून ठेवायचं आणि पापड बनवायला सुरुवात करायची आहे.
आता मी तुम्हाला मशीनवर बनवून दाखवते हे पापड आणि लाटून सुद्धा बनवून दाखवते. तर या जे मशीन आहे ही पुऱ्याची मशीन आहे ती, यावर एक कॅरी बॅग ठेवली आहे, त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि या पिठाचा जेवढा आपल्याला पापड बनवायचा आहे तेवढा गोळा घ्यायचा आहे पिठाचा. वरून एक तेल लावलेली कॅरी बॅग ठेवायची आणि मशीन थोडीशी हलक्या हाताने अशी प्रेस करून घ्यायची आहे. आपला हा पापड तयार झाला आहे. तुम्ही इथे पाहू शकता, अगदी सहज आपण हा पापड तयार केला आहे. आता मी अजून एक बनवून दाखवते मशीनवरती आणि लाटून सुद्धा बनवून दाखवते. आपल्याला लहान मोठा जेवढा पापड बनवायचा आहे तेवढं हे पिठाचा गोळा घ्यायचा आणि पापड बनवायचा आहे. अगदी सहज आपण खूप सारे पापड बनवू शकतो. आता एक मी तुम्हाला ताटावर सुद्धा लाटून दाखवते. असं एक हे स्टीलचं ताट घ्यायचं आणि हेच जे आपण कॅरी बॅग घेतली आहे पापड बनवण्यासाठी तेल लावून तीच घ्यायची, त्यावरती पिठाचा गोळा ठेवायचा आहे, वरून एक कॅरी बॅग ठेवायची आणि हलक्या हाताने आपण पापड लाटून घ्यायचा आहे. अगदी जेवढा पातळ पाहिजे तेवढा आपण हा पापड बनवू शकतो. तर तुम्ही पाहू शकता हा सुद्धा पापड तयार झाला आहे.
आपण असे लाटून सुद्धा बनवू शकतो, या मशीनवर सुद्धा बनवू शकतो. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटली त्या पद्धतीने तुम्ही हे पापड बनवू शकता बघा. आणि झटपट होतात, कमी वेळेमध्ये भरपूर आपण हे पापड बनवून घेऊ शकतो. तर हे पहा, आपल्या ह्या तांदळाच्या जे पापड आहेत ते तयार झाले आहेत, आपण बनवून तयार केले आहेत. आणि दोन वाटी पिठामध्ये भरपूर असे हे पापड तयार झाले आहेत. आता हे आज फॅनच्या हवेखाली सुकवायचे आहे, अलटीपलटी करायचे आणि उद्या सकाळी उन्हामध्ये वाळवायचे, म्हणजे आपल्याला तळून खाण्यासाठी तयार होतात. तर अगदी सहज झटपट होणारे हे तांदळाच्या पिठाचे पापड कसे झाले नक्कीच कमेंट करा.
तर हे पहा, आपण ह्या तांदळाच्या ज्या पापड्या बनवल्या होत्या दोन दिवस मी उन्हात वाळवून घेतल्या आहेत. म्हणजे आदल्या दिवशी सावलीमध्ये सुकवल्या आणि दुसऱ्या दिवशी उन्हामध्ये वाळवून घेतल्या आहे. परत एक दिवस थोडा वेळ उन्हात वाळवून घेतल्या म्हणजे छान अशा ह्या वर्षभर टिकतील, खराब होणार नाही. आता आपण एक पापडी तळून बघणार आहोत. तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आणि ही पापडी तेलामध्ये टाकायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता छान अशी पापडी ही फुलून तयार झाली आहे. तर नक्की करून बघा आणि खूप छान लागतात खायला, झटपट होतात, सोप्या पद्धतीने केल्या आहेत. करून बघा कशा झाल्या, मला कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि हो, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. भेटू पुन्हा अशाच छानशा एखाद्या रेसिपीसह.